Shravan महिना सुरू झाला असून याच पार्श्वभूमीवरती श्रावणी शनिवारचं औचित्य साधून शनि हनुमान मंदिराला आकर्षक अशी चॉकलेटची सजावट करण्यात आली होती. श्रावण महिना म्हटलं की विविध व्रत वैकल्याचा दिवस. अनेक जण सोमवार शनिवार उपवास करून या दिवशी श्री शंकर आणि हनुमान यांची भक्ती. श्रावणी शनिवारचं औचित्य साधून ठाण्यातील पिंपळपाडा येथे प्राचीन असे शनी मंदिर आहे. इंग्रजांच्या काळातील हे मंदिर असून या ठिकाणी भाविक आवर्जून दर शनिवारी श्री हनुमान आणि श्री शनिदेवाची पूजा करण्यासाठी येथे येत असतात. अशातच आजच्या श्रावणी शनिवारचं औचित्य साधून मंदिराला विविध प्रकारच्या चॉकलेटने सजवण्यात आलं होतं. मंदिराच्या बाहेरील बाजूस चॉकलेटच्या साहाय्याने आकर्षक अशी डिझाईन साकारण्यात आली होती. मंदिराच्या अगदी कळसापासून ते खालपर्यंत विविध प्रकारच्या चॉकलेटनी येथे सजावट केलेली मंदिरं सगळ्यांना आकर्षित करत होते. क्षणातील दर शनिवारी येथे विविध प्रकारची वाडी भरली जाते. फुलांची, राख्यांची तसेच विविध प्रकारची मंदिरांची सजावट केली जाते. सुशील मेहता यांनी मंदिराची चॉकलेटच्या साहाय्याने आकर्षक अशी सजावट केली होती. हजारहून अधिक चॉकलेट सजावटीसाठी वापरण्यात आली होती आणि भाविक आवर्जून या ठिकाणी दर्शनासाठी येतात.